पहिल्या महिला मंडळ खूप मोठं नाव घ्यायच्या, एकाच नावामध्ये अख्खे तीर्थ फिरून यायच्या. पण आताच्या महिलाला जर नाव घे म्हटलं ना तर ती नाव घेते पियुष. कधी सुरू झालं आणि कधी संपलं हे तिलाच कळतं. पण खरं सांगतो महिला मंडळ, तुमच्यासाठी एक सुंदर नाव घेते बरं का, नीट ध्यान देऊन ऐका. खनखन कुदळी मनमन माती, बुरुज खणला अर्ध्या राती, बुरुजात निघलं माणिक मोती, राजन दिलं राणीच्या हाती, राणीने ठेवलं पलंगाच्या गाठी. अंग्रेज लोक अंग्रेज लोक भारतावर कुठे गेले, आंघोळीला गेले, जेव वाढ त्याला लाज वाटते मला. नवरा कशाला केला पानखान खायला, दाग दागिनं लिहायला. कांडून कोंडून पंचमी केली, कांडता कांडता लागला डोळा, लगेच आला पोळा. पोळ्याचे करते गोंडे, गणोबाचे वाकड सोंडे, घनसवतीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेवू वाढू. लक्ष्मीची पाडू घाटी, लगेच आली पित्तरपाटी, पित्तरपाटीची निसते दाळ, घाटाला घालते माळ, घाटात बसली घटी, शिलंगणानं केली दाटी, शिलंगणाचं घेते सोनं, दिवाळीचं केलं येणं, दिवाळीची लावते पंती, सट आली नेमकी, सटीचा करते दिवा, पायलीची घेते सुजी, आदलीभर काढते गरा. आणि होय हो धनी, हात जोडून सांगते तुम्हाला, एक झालं की लगेच ऑपरेशन करा.